भाजपचे आमदार Amit Satam, आपण थेट त्यांच्याशीच बोलूया. सर, आज निवडणूक होते, बारा जागा, बारा निव- उमेदवार आहेत, काय वाटतं तुम्हाला?
Mahayuti चे नऊ उमेदवार म्हणजे भारतीय जनता पार्टीचे पाच, शिवसेनेचे दोन, राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन, असे नऊचे नऊ उमेदवार या ठिकाणी आमचे संध्याकाळी आज निवडून येणार आहेत. याच्याबद्दल कोणतीही शंका नाही. आम्हाला या गोष्टीचा पूर्ण विश्वास आहे.
काल या संदर्भात बैठक देखील झाली, देवेंद्र फडणवीस यांनी सर्वांना मार्गदर्शन देखील केलेलं आहे. गणित जुळे पूर्ण असं वाटतंय?
आणि गणित जुळायचं काय, गणित आहेच ना. Mahayuti च्या बाजूने या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये बहुमत हे मोठ्या प्रमाणावरती असून त्याचा प्रत्यय सायंकाळी आपल्या निकालामध्ये दिसेल.
कारण की महाविकास आघाडी अशी दावा करते, आमचे तिन्हीचे तिन्ही उमेदवार हे जिंकून येतील आणि असं दावा पूर्णपणे होतो.
कोणाला काहीही दावा करण्याचा पूर्ण अधिकार आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं की या निवडणुकीचा निकाल हा स्पष्ट आहे आणि या निवडणुकीचा निकाल येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रात काय होणार आहे हेही दाखवून देईल.
पण एक प्रश्न असा उम- समोर येतोय की कुठेतरी राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे संख्याबळ कमी आहे, त्यामुळे कुठेतरी हे होतं.
नऊ उमेदवार निवडून आणण्याकरता जेवढ्या संख्याबळाची आवश्यकता आहे ते पूर्ण संख्याबळ Mahayuti कडे आहे.
नऊ उमेदवाराकरता जेवढं संख्याबळ लागतं तेवढं Mahayuti कडे आहे, असं Amit Satam यांनी सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट महेंद्र जळीसह मनोज जायकर, Jai Maharashtra News, Mumbai.